नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी पोळीसारखे मऊ लुसलुशीत असे मेथीचे पराठे. हे पराठे सात ते आठ दिवस सहज टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासातसुद्धा असे हे मेथीचे पराठे नक्कीच घेऊन जाऊ शकता. असे हे पराठे बनवायलाही अगदी सोपे आहे. लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा तुम्ही असे हे पराठे बनवून देऊ शकतात. अतिशय चविष्ट आणि मऊ असे हे पराठे होतात. तर हे पराठे करायचे कसे तर लगेचच बघूया. त्यासाठी इथे मी methi घेतलेली आहे. शक्यतो आपल्याला methi घेताना कोवळी पाने यामध्ये घ्यायची आहे. जर देठ कोवळे असेल तरच त्याचा उपयोग करायचा, जाडसर देठ अजिबात घ्यायचे नाही. आणि आता ही मेथीची जी भाजी आहे ना, तर ती दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. कारण की पालेभाज्यांमध्ये बऱ्याचदा माती ही असते, ही पूर्णपणे निघून जायला हवी, म्हणून दोन ते तीन पाण्याने ही भाजी धुवून एका चाळणीमध्ये मी काढून ठेवली आहे, म्हणजे एक्स्ट्राचे पाणी हे निघून जाईल. आता आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि यामध्येच मी एक चमचा जिरं घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा घालून घेणार आहे ओवा. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. आणि आता हे सगळे आपल्याला मिक्सरमधून जाडसर असे दळून घ्यायचे आहे. अगदी बारीक आपल्याला याची पेस्ट अजिबात करायची नाही, तर असे हे जाडसर दळायचे आहे. आता आपण लगेचच पराठे तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी इथे मी methi अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी methi आहे तर ती एखाद्या कपाच्या अथवा वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायची आहे. methi मोजताना आपल्याला अशा पद्धतीने ती कपामध्ये दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती अगदी व्यवस्थित अशी मोजली जाईल. त्यानंतर आता आपण जे हिरव्या मिरचीचे वाटण केले होते ते सुद्धा यावर घालून घेणार आहोत. आणि आता आपण घालणार आहोत यावर काही मसाले. त्यामध्ये सर्वात अगोदर इथे एक चमचा धना पावडर घातलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंगसुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता लाल मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. यामध्येच अर्धा कप एवढी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि अर्धा कप चणा डाळीचे पीठ यामध्ये घालून घेणार आहोत. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे, तर इथे मी दोन चमचे एवढे मीठ घालून घेतलेले आहे. आता आपण हे सगळे जे मसाले आहेत तर ते मेथीबरोबर अगदी व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. हलक्या हाताने आपल्याला ही methi चोळून घ्यायची आहे आणि असे केल्यामुळे याला पाणी सुटते आणि यामुळे आपल्याला यामध्ये वेगळे जास्तीचे खूप पाणी घालायची गरज लागत नाही. अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स केल्यावर यामध्ये मी दोन चमचे तेल हे घालून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे गव्हाचे पीठ.
तर सुरुवातीला इथे मी तीन कप एवढे गव्हाचे पीठ घालून घेतलेले आहे आणि जर आवश्यकता वाटली तर अजून इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला अजिबात पाणी वगैरे न घालता अशा पद्धतीने हे जे मेथीचे मिश्रण आहे तर ते पिठाबरोबर व्यवस्थित मिक्स करायचे आहे. म्हणजे आपल्याला यामध्ये पाणी किती घालायचे अथवा पीठ किती घालायचे याचा अंदाज येतो. आता इथे मला पीठ हे कमी वाटत होते आणि मेथीचे भाजीचे प्रमाण जास्त वाटत होते, म्हणून अजून एक कप गव्हाचे पीठ यामध्ये मी घालून घेतलेले आहे. सुरुवातीला यामध्ये तीळ घालायचे राहून गेलेले होते म्हणून मी इथे दोन चमचे तीळ घालते आहे, पण तुम्ही सुरुवातीला मसाल्यांबरोबरच तीळ घालून घ्या. आता हे सगळे व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडे थोडे करून आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. तर साधारणतः हे पीठ भिजवण्यासाठी मला अर्धा कप एवढे पाणी लागलेले आहे आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत आपण इथे चार कप एवढी बारीक चिरलेली methi वापरली होती आणि त्यासाठी चार कप एवढेच गव्हाचे पीठ हे लागलेले आहे. इथे आता आपल्याला ह्या पराठ्यांसाठीचे पीठ भिजवताना आपल्या पोळ्यांसाठी जे पीठ भिजवतो त्यापेक्षा हलकेसे घट्टसर हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर लगेचच आपण याचे पराठे तयार करायला घेणार आहोत. आता तुम्हाला पराठे किती लहान अथवा मोठ्या साईजचे तयार करायचे आहे त्यानुसार या पिठाचे आपल्याला गोळे करायचे आहे. साधारणतः लिंबाच्या आकाराचे एवढे हे गोळे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकतात की हे पीठ खूप जास्त असे सैलसर नाही, त्याचबरोबर खूप जास्त असे घट्टसुद्धा नाही. अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा पिठाचे गोळे हे तयार करून घेणार आहे आणि आपल्याला शिल्लक राहिलेले पीठ झाकून ठेवायचे आहे. आता ह्या पिठाचे जे छोटे छोटे गोळे केले आहे तर ते गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पराठे लाटायचे आहे. पराठे लाटताना तुम्हाला किती जाड अथवा पातळ पराठा हवा आहे त्यानुसार लाटून घ्यायचा आहे. पण जर यामध्ये methi अगदी बारीक चिरलेली असेल ना तर पराठे हे अगदी छान असे पातळ लाटले जातात. दुसऱ्या बाजूला मी इथे तवासुद्धा गरम करायला ठेवलेला होता. तवा व्यवस्थित गरम झाल्यावर त्यावर आपल्याला तेल अथवा तूप आवडीनुसार घालून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. आता पराठे तुम्हाला अगदी मऊसर हवे आहेत की खुसखुशीत हवे आहेत त्यानुसार आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी अधिक करून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर अगदी मऊसर असे पराठे हवे असतील तर अशा वेळेस गॅसची फ्लेम तुम्हाला मीडियम टू हाय ठेवून हे पराठे दोन्ही बाजूने छान असे तेल अथवा तूप घालून भाजून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकतात की खूप छान असा रंग ह्या पराठ्यांना आलेला आहे आणि अशा पद्धतीने हे पराठे खूप दिसायला छान दिसत आहे. जर तुम्हाला हे पराठे खुसखुशीत खायला आवडत असतील तर मग अशा वेळेस तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि त्यावर हे पराठे भाजून घ्यायचे आहे. अशा वेळेस तुमचे हे पराठे छान असे खुसखुशीत तयार होतात आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला थोडे थोडे तेल अथवा तूप घालून हे मेथीचे पराठे भाजून घ्यायचे आहे. बनवायला हे पराठे अगदी सोपे आहे आणि असे हे पराठे आठ ते दहा दिवस सहज टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर लहान मुलांना तर भाज्या खायला आवडत नाही, तर मग अशा पद्धतीचे पराठे करून दिले तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आणि तुम्ही इथे बघू शकता आपले हे पराठे खूप छान असे पातळ तयार झालेले आहेत आणि अगदी नरम असे हे पराठे इथे तयार झालेले आहेत. असे हे मेथीचे चविष्ट पराठे तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर अथवा दह्याबरोबर खाऊ शकता आणि काहीच नसले तर अगदी नुसते जरी हे मेथीचे पराठे खाल्ले ना तरीसुद्धा ते अगदी चविष्ट छान असे लागतात. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा असे हे मेथीचे पराठे नक्कीच बनवायला घ्या आणि ते कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशा Zakaas Recipesचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas Recipesसोबत.